महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
नमस्कार. राजाधिराज श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज हे साक्षात दत्तात्रय प्रभूच होते. त्यांच्या अतर्क्य, अगम्य तरीही अत्यंत अद्भुत अशा लीलांची मोहिनी आजही जनमानसावर टिकून आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगणारे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज लाखो लोकांचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्या बखरीवर आधारित पुस्तके, अद्भुत कथा आपण बघणार आहोत. लहान मुलांना बालवयात जर संस्कारक्षम अशा लीलांची गोडी लागली तर पुढे आयुष्यात त्या संस्कारधनाचा खूप लाभ होईल. या विचाराने परमपूज्य श्री शिरीषदादांनी श्री वामनराज प्रकाशनाद्वारे दोन पुस्तके प्रकाशित केली. ह्याचे लेखन दीपालीताई पोरे यांनी केले आहे. श्री गोपाळबुवा केळकर या श्री स्वामी महाराजांच्या भक्ताने लिहिलेल्या बखरीतील पावणे तीनशे गोष्टींमधून निवडक चाळीस गोष्टी अद्भुत कथामध्ये घेतल्या आहेत. लहान मुलांसाठी ही पुस्तके असल्याने ह्याची छपाई मोठ्या टाईपमध्ये केली आहे. तसेच जोड शब्दांचा कमीत कमी वापर केला आहे. अद्भुत कथाचे प्रथम प्रकाशन दोन हजार पाचमध्ये झाले. ह्याचा प्रकाशन क्रमांक एकशे सहासष्ट असून एकशे वीस पानांचे हे पुस्तक, ह्यात एकूण चाळीस लघुगोष्टी आहेत. त्यातील सुंदरी वानरीची गोष्ट आपण बघूया. अक्कलकोटमध्ये एक वानरी लोकांना अतिशय त्रास देत असे, परंतु स्वामी महाराजांनी तिला आपल्याजवळ ठेवून घेतले. त्यामुळे तिच्यात सुधारणा झाली व नंतर तिने मठातच प्राण सोडला. सर्वच गोष्टी लहान मुलांना आवडतील अशाच आहेत.